डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून या ठिकाणी कचऱ्याचे मोठे मोठे ढीग असल्याने तेथील स्थानिक शिवसेना नगरसेवकांनी डम्पिंग ग्राउंडवरती रिकामा करण्यात येणाऱ्या गाड्या अडवल्या. यावेळी शिवसेना सचिव व माजी नगरसेवक राम रेपाळे, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, इतर पदाधिकारी, शिवसैनिक यांच्या उपस्थितीमध्ये त्या परत पाठवल्या असून ज्या ज्या प्रभाग समितींचा कचरा आहे तो त्या त्या प्रभाग समितींमध्ये टाकण्याचं आम्हाला आश्वासन दिलं होतं. तरीसुद्धा आमच्याच प्रभागांमध्ये सगळ्या ठाणे महानगरपालिकेचा कचरा आणून टाकता आणि स्थानिक नागरिकांना नाहक त्रास याचा सहन करावा लागतोय. त्यामुळे आता हा कचरा आम्ही येथे टाकून देणार नाही. फक्त आमच्या वागळे प्रभाग समितीमधील कचरा आम्ही या ठिकाणी डंप करू, ते देखील दोन दिवसांमध्ये कचरा तिकडे हटवला गेला पाहिजे. या ठिकाणी कचरा टाकणाऱ्या कामगारांनी देखील यावेळी आम्हाला कोणत्याही प्रकारचे संरक्षक मास्क किंवा गमबूट मिळत नाहीत. त्याचप्रमाणे येथे वारंवार फवारणी देखील होत नाही, असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. तर शिवसेना सचिव राम रेपाळे यांनी ज्या ठिकाणी ठाणे महानगरपालिका सगळा कचरा टाकला त्या अली टाकला त्या डम्पिंग स्टेशनवर जाणारा रस्ता खराब झालेले, सध्या दोन दिवस तरी कचरा येथे राहणार असल्याचे आयुक्त यांनी फोनवर चर्चा केल्यानंतर सांगितले आहे.
स्थानिक नगरसेवकांच्या तक्रार आल्यानंतर मी स्वतः आम्ही सर्वजण या सी पी तलाव ट्रान्सपोर्ट स्टेशनचा पाहणी केली. पाहणी केली असता इकडे इकडचा पूर्ण कचरा काढून टाकल्यानंतर सुद्धा आता पुन्हा एक कचऱ्याला सुरुवात झालेली आहे असं निदर्शनास आल्यानंतर उपायुक्त मनीष जोशी साहेबांशी माझी चर्चा झाली. त्याच्यानंतर कमिशनर साहेबांशी सुद्धा सौरभ राव साहेबांशी चर्चा झाली आणि मग त्यांनी सांगितलं की आतकोली जे आपलं महापालिकेचं डम्पिंग ग्राउंड आहे तिथे रस्ता अचानक खचल्यामुळे इथे तात्पुरते आम्हाला दोन चार दिवस इथे खाली करावं लागतो आणि आता रस्त्याचं काम चालू आहे जलद गतीने आणि ते लवकरात लवकर पूर्ण होईल. ते पूर्ण झाल्यानंतर इकडचा पूर्णपणे कचरा सी पी तलावचा आतकोली येथे हलवण्यात येणार आहे असं स्वतः आश्वासन कमिशनर साहेबांनी दिलेलं आहे. आणि आम्ही लगेचच त्यांना स्प्रेइंगची आणि बाकी दु कुठल्याही पद्धतीची दुर्गंधी येऊ नये, वागळे इस्टेटकरांना कुठलाही त्रास होऊ नये ह्या आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि आयुक्त साहेबांनी सुद्धा मान्य केलेलं आहे आणि त्वरितच आता स्प्रेइंग सुरू झालेली आहे आणि दुर्गंधी आता कमी झालेली आहे आणि काही तासात इकडची दुर्गंधी पूर्णपणे संपुष्टात येईल आणि दोन दिवसानंतर पुन्हा संपूर्ण कचरा हा आतकोल येथे हलवण्यात येणार आहे.
या ठिकाणी आपण पाहता माननीय महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा मागे निर्देश दिलेले आहेत. या प्रभाग समितीमध्ये माझा यांचा हा प्रभाग आहे, यांचा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघाने काय अख्ख्या ठाणे शहराचा ठेका घेतलेला नाही आहे. पूर्ण ठाणे शहराचा कचरा या ठिकाणी येऊन पडतोय. आज मागे आम्ही केलं होतं का प्रभाग समितीने हा तुम्ही कचरा अगदी काय डम्पिंगचा प्रॉब्लेम असेल तर प्रभाग समितीने हा कचरा तुम्ही हे करा आणि मग तो जाऊ द्या तुम्ही, कारण कचरा संकलन करणं, कचरा एका ठिकाणी हे करणं आणि परत तो ट्रान्सपोर्ट करणं, ठीक आहे, ही प्रोसेस आहे. हा सुद्धा डम्पिंग ग्राउंड नाही. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणी आता ग्राउंड डम्पिंग ग्राउंडचा याला स्वरूप आलेला आहे आणि या ठिकाणी हे सर्व कर्मचारी सुद्धा आहेत, त्यांच्या सुद्धा आपण हे घ्या की या ठिकाणी फवारणी होत नाही, या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या सुविधा नाही. गाडी आता एवढ्या गाड्या लागलेल्या आहेत का तुम्ही पाहता रस्ता पूर्ण बंद झालेला आहे. अगदी नागरिकांना, या परिसरातल्या लोकांना, नागरिकांना खूप खूप मोठा हा त्रास झालेला आहे. अगदी वेदना भोगतात ते लोक, त्यांच्या मुलगा सुद्धा शाळेमध्ये वेळेवर जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण करून ठेवलेली आहे. आणि यापूर्वी सुद्धा आम्ही या संदर्भात वारंवार सांगितलेलं आहे तर बाबा रे तुम्ही या अशा प्रकारच्या या घटना इथे घडतात आणि या मागे सुद्धा तुम्ही पाहिलं का एक पोकलन खाली एक लेडीज गेली तरी या कर्मचाऱ्यांना कळलं नाही. हे ठेकेदारांची मजुरी आहे. शेवट हे ठेकेदार सुद्धा आज पाहतो तुम्ही फवारणी, आता या सर्व कर्मचाऱ्यांची सुद्धा आपण मुलं हे घ्या, फवारणी कधीच इकडे होत नाही. आम्ही समजा रोज या ठिकाणी येत नाही, पण हे कर्मचारी रोज इकडे गाड्या खालायला येत, खाली करायला येतात. शेवट ते सुद्धा माणसंच आहेत ना. या ठिकाणी जर तुमची फवारणी केली नाही तर इकडे दुर्गंधी पसरते, या ठिकाणी रोगराई निर्माण होते, एक तर पाऊस सुरू झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आजूबाजूला सगळे वसाहत आहे, आजूबाजूला नागरिक राहतात, ती सुद्धा माणसं आहेत ना, जनावरं तर नाही आहेत ना. थोडा विचार करणं प्रशासनाने गरजेचं आहे.
हा वागळे इस्टेट जो सीपी टँक आहे, मागे मागच्या वेळी बी असंच आंदोलन केलं दोन महिन्यापूर्वी. जर आमचे कमिशनर आले होते महानगरपालिकेचे, त्याच्या विचारविनिमय करून त्यांनी बंद करण्याचं आश्वासन दिलं होतं. पण हे मला वाटतं वारंवार एक बुश कंपनी आहे तिथे बी गेलं होतं, शंभर एक दीडशे करण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही हाणून पाडलेला आहे.
करण्या करण्याचा प्रयत्न केला होता.
त्या टायमाला मी एकटा होतो, हे सगळं यांचाच फोन आला होता, त्या माध्यमातून बंद केला. पण ह्याच्या विरोधात परत आज जर तुम्ही चालू करत असाल आणि इथे जर इथे जेव्हा मी येतो तर कर्मचाऱ्यांना तुमचं ग्लोव्ज नाही, मास्क नाही, कपडे नाही, मग हा कॉन्ट्रॅक्टर करतो काय? मग तुमचे पैसे जातात कुणाकडे? तुमचे पैसे जातात कुणाकडे? जर कर्मचाऱ्यांचा सुरक्षा नाही आहे तर काय?
कर्मचाऱ्यांची सुरक्षा नाही.
जर कर्मचाऱ्यांना सुरक्षा नाही, कारण की वार्ड क्रमांक सतरा हा आमच्याच वार्डामध्ये येतो, हा किसननगर भागामध्ये एवढा वास येतो की लोक इथून सोडून निघून गेले काही लोक, अशी परिस्थिती आहे. तर आमचं एकच मत आहे, नऊ प्रभाग समितीमध्ये आहेत, नऊ प्रभाग समितीमध्ये डिवायडेशन करायचं आणि प्रत्येक आमदार मतदारसंघामध्ये जे आपलं घोडबंदर आहे, ठाणा आहे आणि वागळे आहे, जे आमच्या मतदारसंघामध्ये जेवढा कचरा आहे जो वागळेचा, फक्त वागळ्याचा तो आम्ही ऍक्सेप्ट करू की कारण की तो आमच्या प्रभागातला आहे.
मुंबऱ्याचा पण कचरा इकडे आलेला आहे.
जर तुम्ही मुंब्र्याचा टाकाल, ठाण्याचा टाकाल, आम्ही ऍक्सेप्ट करणार नाही. ह्याच्या पुढे ह्याने बोललं शिवसेनेच्या स्टाईलमध्ये आंदोलन होईल. ह्याच्या पुढे त्यांनी आमची सूचना, त्यांनी विनंती ऐकून घ्यावे.
ते कचऱ्याचा म्हणजे अ, येऊ म्हणजे हे होत नाही, इकडनं कचरा जात नाही. इथे जो आमचा घंटागाडीचा जो कचरा आहे तो इथे म्हणजे साचलाच जातो. म्हणजे आता आमची ड्युटी दोन वाजेपर्यंत असते, आम्ही पाच सहा सहा वाजेपर्यंत आम्ही काम करतो. नाही कुठल्या गोष्टीची म्हणजे अशी स्वच्छता अशी नाही आहे ना, आम्हाला सुद्धा नाही ना आमच्या कामगारांना, कुठल्याच कामगारांना नाही आहे.
आता तुम्ही आले म्हणून
आम्ही ड्रायव्हर आहेत, सफाई कामगार आहेत.
फवारणी पण नाही होत आणि बाकी हे लाईन बिन लागते. याच्याबद्दल आम्ही त्यांना वारंवार सांगितलं आहे का दोन जे सी बी, दोन पॉकलन लावा, एवढी लाईन लागणार नाही. तरी पण ते लोक ऐकत नाही आमचे. ते याच्याबद्दल काहीतरी आमच्यासाठी पर्याय करा.
पर्याय.
भरपूर लाईन लागतात. कामगारांची व्यथा कोणीच जाणू शकत नाही. वारंवार आम्ही लोक वा इथे सांगून की बाबा आम्हा लोकांना लवकर खाली करून आम्हा लोकांना मोकळे करा, तरी पण इथे लाईन लावतात. जर कोणी आता इथे कोणी पेशंट आलं, सिरियस झाला तर मग तो अक्षरशः इथे ॲम्ब्युलन्समध्येच मरणार, अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे. आणि इथे ते कचरा भरून आणला तर प- पहिले इथे लाईनमध्ये उभं राहा, नंतर त्याच्यानंतर तिथे काटा करायला लावतात. काटा नसेल तर मग ते आम्हा लोकांना लई सतवतात इकडे. फवारणा कर फवारणी वगैरे काहीच नाही करत. आता वाजले तीन, साडेतीन झाले, असं वारंवार ड्यु- ड्युटी संपली तरी पण आम्हा लोकांना इकडे राबवतात. तिथे आम्ही जर गेलो पार्किंगला तर मग आम्हा लोकांना घाबरवतात, तुमची ॲबसेंटी लावून टाकणार काम करून पण.